रामटेकडीमध्ये मुस्लिम दफनभूमी आहे आणि या दफनभूमीमध्ये एक मयत पळून गेलेली आहे. मयत कुत्र्याने उकरून नेली आहे का काय झालंय, आजपर्यंत मयत डेड बॉडी सापडली नाही. एक दिवसाचं बाळ आहे, ससून हॉस्पिटलमध्ये जे डेड झाली होती आणि या मुस्लिम समाजाने मग आपलं बाळ डेड झाल्याच्या नंतर त्याला दफन केलं होतं. आणि या दफनभूमीमध्ये आपण बघतोय की आता 2 दिवस झाले, 2 दिवसापूर्वी मयत झाली होती आणि 2 दिवसापूर्वी मयत झाल्याच्या नंतर जी बॉडी या दफनभूमीमध्ये दफन केली होती ते आता बॉडी इथं दिसत नाहीये. आपण बघतोय की जी बॉडी आहे ती बॉडी 2 दिवसापूर्वी याच दफनभूमीमध्ये दफन केली होती, परंतु आता ही बॉडी केवळ कापड इथं दिसतात, बॉडी मात्र दिसत नाही. एक दिवसाचं ते बाळ होतं आणि ह्या एक दिवसाच्या चिमुकल्याचा कुत्र्याने म्हणा किंवा कोणी माणसाने म्हणा कोणी घात केलाय सांगता येत नाही, परंतु 2 दिवसापासून आता ही बॉडी सापडत नाहीये. आणि या बॉडीच्या जे काही स्थानिक समाजसेवक आहेत, स्थानिक जे लोक आहेत, त्यांच्या परिवाराचे काही लोक असतील ते आपल्यासोबत बोलणार आहेत. तर जीवन तात्या भडके येत आहेत. तात्या, काय सांगाल, तुम्ही रामटेकडीमध्ये कंटिन्यू समाजसेवेचं काम करत असता, परंतु तुमच्या भागामध्ये एवढी मोठी घटना घडतीये आणि 2 दिवसापासून आता ही बॉडी देखील सापडत नाही.
काय झालंय, एकतर पहिली गोष्ट ही एकदम अत्यंत दुर्दैवी बाब आहे, कारण महानगरपालिकाचं एवढा भोंगळा कारभार चाललाय, त्याच्यातून तो विटकर म्हणायचा आहे, त्याच्याकडे मी वारंवार पत्रव्यवहार केला, मी त्याला जाऊन भेटलो तरी त्यानं मला तो त्याला वॉचमॅन जे होता ना ते त्यानं मला एकच उत्तर दिले की मला शिकलेला माणूस पाहिजे कबर खोदायला. त्याला मी म्हणलं मला लेखी पत्र दे, पण त्यानं काय मला लेखी पत्र दिलं नाही की तुमच्या माणसाला पुढल्या महिन्यात घेतो, तो ह्या महिन्यात घेतो, त्या महिन्यात जॉईन करतो. 5 महिने त्या माणसानं फुकट काम केलं इथं खड्डे खोदायचं. मग त्याच्यावरती अन्याय का? त्याच्या लेकराबाळाचा प्रश्न, पोटापाण्याचा प्रश्न असल्यामुळे मी त्याला घेऊन गेलो. माझ्याकडे आला तात्या, म्हणलं असं असं झालंय, कोण आहे म्हणलं विटकर आहे.
नाही, आता हे 2 दिवसापासून बॉडी सापडत नाही. हे बाळ कोणाचं होतं आणि आता हे बाळाचं काय झालं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, काय झालं म्हणजे दुर्दैवी सांगण्याची गोष्ट अशी आहे की बाबा इथं एवढं मोठं यांना कब्रस्तानमध्ये 2 दिवसापूर्वी 1 दिवसाचं बाळ डिस्चार्ज केला, तिथून डेड बॉडी त्याची हॉस्पिटलला झालेली होती, त्याचा पास पण त्या अहमदकडे आहे. पण त्यानं इथं दफन करून गेल्याच्या नंतर जर बॉडी गायब होत असेल तर मग इथले वॉचमॅन काय करतात? मग हे लोक जर 3-3 लोकांचा जर पेमेंट काढत असतील आणि ती 3 लोकांपैकी एक पण जर इथं हजर नसेल तर त्याचा अर्थ काय होतो?
ही बॉडी कुत्र्याने उकरून नेली आहे का काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
हा, आता ते सहसा सहज दिसतंय ना की कपड्यात बॉडीच नाहीये, कपडा खाली पडलाय, तिथं त्या कपड्याचा वास येतोय आता. हा, यांना एवढं कळायला पाहिजे सिक्युरिटी लावले कोणी? हा, मग तो विटकर आहे ना, आम्हाला तो विटकरच नाही पाहिजे. विटकर कमी कमी इथं शासनानं त्याला निलंबित करायला पाहिजे, आमची अशी मागणी आहे.
बरोबर आहे. आपण बघतोय की त्यांच्या परिवाराचे लोक पण आपल्यासोबत आहेत.
हा,
मागाचे कुठे गेले त्यांचे फॅमिली मेंबर? परिवारात ज्यांचे हे बाळ होतं त्यांच्या परिवारातले काही सदस्य आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, 2 दिवसापूर्वी बाळ तुम्ही इथे दफन केलं होतं?
2 दिवसा पहिले काय झालं, ते लोक माझ्याकडे आले, मी खड्डा करायला इथं आलो. इथं आलं तर कोणी वॉचमॅन नव्हतं, कोण नव्हतं. आम्ही खड्डा केला, बाळ पुरला. 4 दिवस पहिले ते बाळाचे कोणी नातेवाईक एक बाई वारली, तर त्यांच्या नातेवाईक आमच्या नातेवाईकाचं असं म्हणणं होतं की त्याच्याच बाजूला ते बाळ तुम्ही पुरा.
म्हणजे आई पण वारली आहे बाळाची?
नाही नाही, कोणतरी नातेवाईक होते.
अच्छा, नातेवाईक
नातेवाईक होते
4 दिवस पहिले ते वारले, त्याच्यानंतर ते बारकं लेकरू वारलं म्हणून घरच्यांचं असं बोलणं होतं की त्यांच्याच बाजूला ते बाळ
वारले. बाळ वारलं.
बाजूला त्याचे दफन करा.
पुरा.
दफन करा. तर आम्ही 2-4 दिवस पहिले ते बाळ दफन केलं. त्याचा पास बी घ्यायला वॉचमॅन इथं नव्हता. तर मी साहेबाला, विटकर साहेबाला फोन लावला की पास घ्यायला कोणी नाही, तर मी हे पास काय करू, माझ्याकडे ठेवू का त्यांच्याकडे राहू देऊ? तर ते मला म्हणले की तुझ्याकडे घेऊन ठेव पास. तर ते पास माहितीचं मी घेऊन ठेवलेलं आहे.
पाच दाखवा. बोला.
हो का, हे पास आहे.
हा पास बघा.
हां, हे पास मी त्यांची परमिशन घेऊन माझ्याकडे ठेवलेलं आहे.
आणि कधी तुम्ही हे केलं होतं बॉडी?
रात्री 9, 9:30 बॉडी
तुम्ही दफन केली.
दफन केली.
आणि मग आता ही बॉडी कुत्र्यांनी नेली आहे किंवा का पक्ष्यांनी नेली आहे का काय काय?
हां, आता त्यात काय माहिती का, आम्ही तर इथं बघायला नसतो आणि मी इथं गेल्या 13-14 वर्ष इथं काम केलं आहे. हे काय राजकारणामुळं मला एका साईटीला त्यांनी 2 वर्ष झाले फेकून दिलं, तर मी इथं यायचं बंद करून टाकलं, माझा काही संबंध नाही. तर आता यांनी काय केलं की दुसरे माणसं ठेवले, तर दुसरे माणसं ठेवले तर इथं खड्डा करायला माणूस नाही आहे. तर त्या माणसं काय करतात, दुसरे बाहेरचे माणसं आले ना, कोण 2 फूट खड्डा करतो, कोण 2.5 फूट करतो, तेवढ्यावर हे केलं तर इथले जे स्थानिक लोक आहे ते येऊन कधी रात्री 2 वाजता 2.5 वाजता मयत झाली तर समोरचे खडे करायला येत नाही. आणि मी म्हणजे ऑनलाईन होतो, कधी बी या कधी बी मी रात्री 2 वाजता 3 वाजता खडे करायचे.
आता हे बाळ सापडत नाही, तुम्ही पोलीस कंप्लेंट करणार आहेत किंवा काय काय करणार?
आता ते त्याचे घरचे यायला लागले ते ठरवतात ना, आपण कसं हे करू शकतो, ऑब्जेक्शन घेऊ शकतो. त्याच्या आईला बापाला सगळ्यांना मी बोलवले, त्याच्या नातेवाईकाला, ते आल्यानंतर बघू पोलीस कंप्लेंट करायची काय करायचं त्यांच्या मनावर आहे ना, आपण कसं बोलू शकतो.
बरोबर आहे. मुस्लिम समाजाचं बाळ आहे आणि भावना तुमच्या मनामध्ये आता भावना बाहेर निघताना दिसत आहेत. काय नक्की पुढचे काय पाऊल असणार तुमचं?
नाही, पण हे खूप निंदनीय आहे आणि खूप असं हे घडलं नाही पाहिजे आणि ते घडलेलं आहे. त्यांच्या नातेवाईकावर काय संकट होणार आता ते आल्यावरच ते सांगतील. आणि हे जे पास आहेत हे अहमदकडे बरेच वेळेस मी पण जमा केलेले आहेत. इथं वॉचमॅन वगैरे कोणी नसतं, कधी टायमावर कोण हजरच नसतं.
बरोबर.
आणि हे जे साफसफाई जे दिसते ना, हे सगळं आमच्या म्हणजे लहान मुलांनी आणि मुस्लिम सगळे समाजाने मिळून केलेले आहे.
बरोबर.
कधी साफसफाई नसती इथं, नुसतं गवत एवढं एवढं वाढलेलं असतं आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतात मैत खोदायला.
बरोबर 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 आहे. 2च दिवसापूर्वी त्या आईवरती एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता की एक दिवसाचं बाळ आहे आणि त्या एक दिवसाचं बाळ जन्मताच त्या बाळाची डेथ झाली आहे. त्या आईवरचा तो दुःखाचा डोंगर सावरला नाही की दुसरी एक घटना घडली आहे, जिथं त्या बाळाला दफन केलं होतं त्या बाळाला कुत्र्यांनी उकरून नेलंय. म्हणजे अक्षरशः त्या लहान बाळाला हे जग बघायला देखील भेटलं नाही आणि त्यांना जे काही अंत्यसंस्कार त्याच्यावरती केले ते केल्याच्या नंतर त्याची आत्म्याला देखील शांती मिळाली नाहीये, असा हा प्रकार घडलाय. एकच दिवसाचं बाळ आहे आणि त्या एकच दिवसाच्या बाळाला इथून कुत्रे वगैरे उकरून घेऊन गेले. काय सांगाल या असे प्रकार आपल्याकडे घडताना?
हे चुकीचं झालं आहे, असं व्हायला नाही पाहिजे. इथं वॉचमॅन लोक थांबायला पाहिजे.
कारण त्या
इथं 12 तास वॉचमॅन पाहिजे. इथं एकही वॉचमॅन नव्हता, असा होता नाही. हे चुकीचं झालं. वॉचमॅन लोक कंटिन्यू पाहिजे इथं. कोणी वॉचमॅन नव्हतं इथं.
आता जी काही घटना घडली आहे मुस्लिम समाजामध्ये, आता ह्या मुस्लिम समाजाचे बांधव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असेल किंवा प्रशासनाला जबाबदार धरतील का?
हां, प्रशासनाला.
नक्कीच पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे काय?
पोलीस स्टेशनचं काही नाही संबंध प्रशासनाला, कारण की त्यांनी माणसं लावलेली ना इथं, तर ते थांबायला पाहिजे ना इथं.
आपण बघतोय की आताच प्रशांत दादा पण आले. दादा, काय सांगाल, एकच दिवसाचं बाळ होतं आणि त्या आईवरचा जो काही दुःखाचा डोंगर आहे तो कोसळला आधीच आणि आता लगेच आता घटना घडली की त्या बाळाला देखील कुत्र्यांनी उकरून नेलं का पक्ष्यांनी उकरून नेलं माहित नाही आणि बाळ देखील अजून सापडलं नाही.
हे दुर्दैवी आहे, कारण त्याचं कारण असं आहे की 12,500 कोटीचं परवाचं अंदाजपत्र जाहीर करणारी किंवा सादर करणारी महानगरपालिका मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानला सुरक्षा रक्षक देऊ शकत नाही किंवा एकूण सुरक्षा नाही का देण्यामध्ये अपयशी ठरती.
बरोबर.
हे विदारक आणि घाणेरडे चित्र आहे मला असं वाटतं. आज रामटेकडी परिसरामध्ये मुस्लिम समुदायाची संख्या खूप मोठी आहे. हे एक तर कब्रस्तानची जागा छोटी असताना इथं सुरक्षा रक्षकाच्या नाही का एकूण देखरेखीखाली ही सुरक्षा व्यवस्थित ठेवता आली असती. दुर्दैवाने इथं सुरक्षा रक्षक नसल्यामुळेच असा प्रकार झालेला आहे. आणि मला असं वाटतं की ज्या कुटुंबाचं हे बाळ गेलेलं आहे त्यांच्या म्हणजे एकतर ते मयत झालं, मयतीनंतर तो पहिला धक्का होता आणि मयत केल्यानंतर तो मयत झाल्यानंतर तिथं दफन केल्यानंतर हा दुसरा धक्का आहे की बाळ त्या ठिकाणी पक्ष्यांनी किंवा कुठल्या तरी कुत्र्या मांजरांनी ते चोरून खाणं किंवा ते चोरीला जाणं हे निश्चित नाही का दुर्दैव आहे. मला असं वाटतं की यासाठी पुणे महानगरपालिकाच जबाबदारी आहे. मी आज सकाळीच सुरक्षा अधिकारी किशोर विटकर यांच्याशी बोललेलो आहे, त्यांना या संदर्भात मी जबाबदार धरलेलं आहे. मला असं वाटतं की महानगरपालिकेने योग्य ती कारवाई नक्की करावी.
आम्ही स्थानिक लोकांना बोललो, स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की जे इथे सुरक्षा रक्षक असतात ते पास मागायला आल्याच्या नंतर देखील दारू पिऊन येतात आणि कंटिन्यू इथं कोणी अवेलेबल नसते. याबाबत काय सांगाल?
या ठिकाणी मी स्वतः त्यांच्यावर कारवाईचं पत्र देणार आहे. ज्या एजन्सीचे सुरक्षा रक्षक घेतले असतील त्यांच्यावर कारवाई होई हीच आमची मागणी राहील.
बरोबर. आणि हे जे बाळ आता सापडत नाही त्यासाठी पोलीस कंप्लेंट असेल?
याच्यावर पोलीस कंप्लेंट करावी लागेल. ज्या कुटुंबाचे ते बाळ गेलेले आहे त्यांना मी एकतर आता लगेच वानवडी पोलीस स्टेशनला नाही का तक्रार दाखल करायला लावणार आहे आणि त्याचबरोबर महापालिकेवर सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल करायला लावणार आहे. महानगरपालिकेने या कुटुंबाची तर नाही का माफी मागावीच, पण महानगरपालिकेने यांना नुकसान भरपाई सुद्धा द्यावी ही आमची मागणी राहील.
बरोबर. नक्कीच आपण बघितलं की प्रशांत दादा जगताप देखील आता आलेले आहेत आणि हे ज्यांचे जे वडील आहेत बाळाचे ते वडील देखील आलेले आहेत, आजोबा आलेले आहेत.
आजोबा आहे, आजोबा.
काय सांगाल की तुमचं एक दिवसाचं बाळ आहे तेच तुमच्यावरती दुःखाचा डोंगर आहे आणि तेच घडल्याच्या नंतर आता आपण बघतो की बाळ देखील आता तुमचं दफनभूमीमध्ये सापडत नाहीये, बाळाला देखील कुत्र्यांनी मांजरांनी खाल्लंय असा प्रकार घडलाय. हा कोणामुळे घडलाय तुम्हाला वाटतं?
काय सांगू, मलाच काय हे व्हाय नाही आता.
त्यांची मनस्थिती पण व्यवस्थित राहू शकत नाही.
मनस्थिती बरोबर नाहीये त्यांची.
मी आता आजारी होतो, झोपलो होतो, आत्ता मला माहीत पडलं, आता उठून आलो मी.
हा.
बरोबर आहे. आपण बघतोय की किती भयानक ही घटना घडली आहे. एक दिवसाचंच बाळ आहे आणि एक दिवसाचं बाळ ससूनमध्ये मयत झाल्यानंतर मुस्लिम समाजाच्या माध्यमातून जी काही दफनभूमी आहे, या दफनभूमीमध्ये, रामटेकडीच्या दफनभूमीमध्ये ह्या बाळाला, एक दिवसाच्या बाळाला दफन केलं होतं.
नाही, शहाणे हे आपले.
परंतु लगेच हा दुःखाचा डोंगर कोसळतोय, लगेच दुसरी घटना घडते. ती घटना अशी आहे की ह्या बाळाला कुत्रे मांजर खाताना दिसतात. हा बाळ देखील आता सापडत नाहीये. इतकी भयानक घटना या रामटेकडी भागामध्ये घडली आहे आणि या प्रकाराला पुणे महानगरपालिका जबाबदार आहे असं प्रशांतदादा जगताप आणि त्यांच्या परिवाराने देखील म्हटलं जात आहे. प्रशांतदादा जगताप त्या घटनेचं पाहणी करताना दिसतात आणि या भागातून वारंवार आपण तुम्हाला रिपोर्टिंग करणार आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता क्रांती न्यूज. धन्यवाद.